जय महाराष्ट्र. पुन्हा लाईव्ह आलो. आपला संवाद सुरू असतानाच मधात कुणाचा तरी कॉल आला. त्या कॉलमुळं मला आपल्याशी संवाद पूर्ण करता आला नाही. त्यामुळंच मी पुढचा विषय घेतो. जर भारताचे मुख्य निवडणूक आयोग यांनी आपल्या पक्षाला मान्यता रीतसर दिली असती तर मी 100% निवडणूक लढलो असतो. काही जालन्यातील तथाकथित पत्रकारांनी माझ्याशी संवाद साधला आणि संवाद साधून त्यांनी मला सांगितलं की तुम्ही कुठल्या तरी राजकीय पक्षाशी मॅनेज झालात. मी म्हणलं मॅनेज जर झालो असेल ते सिद्ध करून दाखवतो आणि जर मॅनेज झालो नसेल तर मग माफी माग म्हणलं. आता ते म्हणे मी पत्रकार आहे. आता पत्रकार म्हणलं तर मग तो आरोप कोणावरही करणार का? कुठल्याही व्यक्तीवर आरोप करणार का? मी ह्या सगळा प्रकार ॲडिशनल कलेक्टरला कळवलं तात्काळ. ॲडिशनल कलेक्टर म्हणे आम्हाला त्या पत्रकाराचं नाव सांगा, रीतसर मी त्याच्यावर कायदेशीर कारवाई करतो म्हणे आम्ही. पण आमचा एक तो सहकारी होता, जुना सहकारी मित्र होता, त्याच्यामुळं आम्ही त्याला एक मोठ्या भावाच्या प्रमाणे माफ करून टाकलं. अर्थात आम्ही महाविकास आघाडी नेते संतोष कोल्हे पाटील किंवा कोल्हे परिवार, मराठा क्रांती मोर्चे नेते, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख, सत्यवादी विचारांना आम्ही वाटचाल करतो. मागच्या 25 वर्षांनी मी राजकारण करतो, एक तत्वानं विचारानं काम करतो. कुणाचा एक रुपया सुद्धा आपण खाल्ला नाही आणि आपल्या खिशातले पैसे टाकून लोकांचे कामं आपण केलेली आहेत. हे मला कोणाला प्रमाणपत्र देण्याची गरज नाही आणि सांगायची गरज नाही. पण असे पत्रकारितेच्या नावाखाली काही चुकीचे लोक येत असेल तर मी जालन्याच्या मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षाला आवाहन करतो की अशा पत्रकारामुळं जिल्हा पत्रकार संघ बदनाम होऊ शकतो. अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे, अशा लोकांसोबत संवाद तोडला पाहिजे, म्हणजे भविष्यामध्ये पत्रकारिता चांगली करता येईल. नाही तर मग अशा पत्रकारामुळं चांगल्या पत्रकारांना त्रास देखील होऊ शकतो. कारण पत्रकारिता करत असताना आधी तर राजकीय पुढारी बातम्या छापून घेतात, पण जाहिरातीचे बिलं मागली ते वेळेवर देत नाही. ही एक प्रॉब्लेम आहे. आता मी पण पत्रकारिता करतो, मी पण समाजकारण करतो, मी पण राजकारण करतो. माझं स्वतःचं वर्तमानपत्र, माझं स्वतःचे 2 चॅनल आहे. मागच्या 25 वर्षात मला त्याचा अनुभव आहे ना. आता आणखी एक दुसरा एक महारथी आहे, तो म्हणेल की मी तुमच्यासाठी बूट टाकणार होतो म्हणून. बूट बूट. अरे बाबा, तू मागच्या 15 वर्षाने ज्या ज्या प्रेसमध्ये काम केलं तर संतोष कोल्हे पाटलाची किंवा बुलंद सेना पार्टीची एक साधी बातमी नाही छापली. हां, आणि तुम्ही माझ्यासाठी बूट टाकणार होते ना. तुम्ही माझ्या पक्षाचे ना तुम्ही माझे सहकारी, आणि माझ्या पक्षाबद्दल तुम्हाला एवढी काळजी. आणि मी तुम्हाला हे पण सांगतो, संतोष कोल्हे पाटलांनी जर जालना लोकसभेत निवडणूक लढली असती तर 4.5 ते 5 लाखाचे मताधिक्य घेऊन मी जालना लोकसभेतून 100% खासदार झालो असतो. पण पर्यायाने मी महाविकास आघाडीचा नेता असल्यामुळे आमची भूमिका त्यांच्यासोबत असल्यामुळे ठीक आहे, आमच्या त्यांच्या महाविकास आघाडीत राजकीय मतभेद होते हे मान्य करतो, पण मतभेद असताना सुद्धा महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी माझे संपर्क साधला आणि जालना लोकसभेच्या दृष्टीने जे संबंधित महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना आमचं सपोर्टच राहिला शेवटपर्यंत. जर समजा मी जर उभा राहिलो असतो तर काय झालं असतं सगळ्याला माहीत आहे. अर्थात लोकसभेचं राजकारण झालं, आम्ही 7-8 ठिकाणी आमचे आणखी ठिकाणी इतर ठिकाणी उमेदवार निवडून येणारच आहे, त्याबद्दल मला विश्वास आहे. त्यापैकी सांगलीमधून सांगली जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभेतून राजू शेट्टी साहेबांना आम्ही समर्थन दिलं, कोल्हापूरमधून शाहू महाराजांना समर्थन दिलं, साताऱ्यामधून उदयनराजे यांना समर्थन दिलं. आता उदयनराजे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, मग आता तुम्ही माणसानं असं का केलं? मी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची वंशज म्हणून त्यांना समर्थन दिलं. मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीपेक्षा उदयनराजे सर्वात श्रेष्ठ आहे आणि आम्ही त्यांना मुजरा करतो, म्हणून मी त्यांना पाठिंबा दिला. टीकाकारांना किंवा विरोधी पक्षाच्या लोकांना हे माझं उत्तर समर्पित असेल. आणि उदयनराजे महाराज हे आमचे नातेवाईक आहे आणि राजे हे आमच्या हृदयात आहेत आणि माझा त्यांचा व्यक्तिगत संबंध पण आहे चांगला, म्हणून मी त्यांना समर्थन दिलं. आणि त्या विषयावर छत्रपती शिवेंद्र राजे जे स्थानिक आमदार होते त्यांना मी फोन करून त्यांना त्या विषयावर कळविलं होतं. त्यांनी माझ्या मनापासून आभार व्यक्त केले. छत्रपती शाहू महाराजांच्या वतीने त्यांच्या सचिवाने फोन करून आभार व्यक्त केले. त्यांनी मला स्वतः विचारलं की कोल्हे साहेब तुमच्या पक्षाचा इथं पाठिंबा कोणाला देणार का तुम्ही उमेदवार देणार? मी म्हटलं छत्रपती घराण्याशी आम्ही बायमानी करू शकत नाही, आमचा कधी पण यापुढंच नाही येणाऱ्या अनेक निवडणुकामध्ये आम्ही तुमच्या विरोधात निवडणूक लढणार नाही, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. मी त्यांना हे पण सांगितलं तुम्ही राजे आहेत, राजेने फक्त मार्गदर्शन करावं, आदेश काढावेत, एवढंच माझं म्हणणं आहे. राहिला प्रश्न विधानसभेच्या निवडणुकीचा, तर मी आपण सांगू इच्छितो बुलंद सेना पार्टी 220 जागेवर विधानसभेला उमेदवार देऊ इच्छिते. आणि हे जर महाविकास आघाडी थांबवायचं असेल, आमची भूमिका जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर 11 जून 2024च्या अगोदर आपण विधानसभेच्या आम्हाला 60 जागा द्याव्यात, आमचा मार्ग मोकळा कराव्यात, तुम्ही पण निवडणूक लढावी, आम्हाला लढवू द्या. आणि जर ते जमत नसेल तर मग मी माझ्या आकेला चलो रे या भूमिकेने मी पुढची लढाई लढणार आहे. धन्यवाद, थांबतो. पुन्हा संध्याकाळी 8:30 वाजता भेटणार आहे, तेव्हा अधिकृत मी बोलेन. पक्षामध्ये अनेक बदल आपण केलेला आहे, त्याबद्दल मी काही सांगणार आहे. आपलाच एक सहकारी संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख. जय महाराष्ट्र.